एका आईने तिच्या मुलाकडून फक्त एका छोट्या गोष्टीची अपेक्षा ठेवली. यात त्या आईचे काय चुकले? ज्या मुलासाठी तिने स्वतःचे सरस्व पणाला लावले, शेवटपर्यंत तिने तिचा आत्मविश्वास सोडला नाही, पण या बदल्यात तिला शेवटी काय मिळाले? नमस्कार मित्रांनो, अशीच एका कष्टाळू आईची कथा आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, एका शहरात एक दिनकर नावाचा माणूस राहत होता. त्याच्या घरात देवाने दिलेले सर्व काही होते. त्याच्याकडे भरपूर पैसा, संपत्ती, आदर आणि प्रतिष्ठा सर्व काही होते. पण त्याची पत्नी आणि दिनकरकडे इतक्या सर्व सुख सोयी असून सुद्धा दोघेही आतून खूप दुःखी होते. त्यांच्या दुःखाचे कारण असे होते की देवाच्या कृपेने त्याच्या घरात सर्व काही होते, पण मुले नव्हती. पती पत्नी दोघेही या प्रकरणाबद्दल अनेकदा काळजीत असायचे. त्यांच्या लग्नाला 17 वर्षे झाली होती, पण इतक्या वर्षात त्यांच्या घरात मूल जन्माला आले नव्हते. त्यामुळे ते दोघे मुलासाठी आतल्या आत झुरत होते. त्या दोघांनी अनेक उपचार करून पाहिले, देवाला नवस करून बघितले, पण या 17 वर्षात त्यांना यश आले नाही. एकदा दिनकरने शहरातील नावाजलेल्या डॉक्टरांकडे पत्नीला घेऊन जातो आणि तिथेच काही वर्ष सुमतीवर उपचार सुरू राहतात. वैद्यकीय उपचार करण्याव्यतिरिक्त ते दोघेही पवित्र तीर्थस्थळी दान धर्म करायचे, मूल होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करायचे की आज ना उद्या देव आपले नक्की ऐकेल. आणि शेवटी एक दिवस दिनकर आणि सुमतीच्या घरात आनंदाचा क्षण आला. मग लग्नाच्या 20 वर्षांनंतर त्याची इच्छा शेवटी पूर्ण होते. देवाच्या कृपेने दिनकरच्या पत्नीला मुलगा होतो. ज्या रुग्णालयात सुमतीचे उपचार सुरू होते तिथेच बाळाचा जन्म झाला. मुलाच्या जन्माची बातमी ऐकून दिनकर खूपच आनंदी होतो. बाळाची स्वच्छता केल्यानंतर जेव्हा त्या रुग्णालयातील परिचारिका त्यांच्या लहान मुलाला घेऊन त्यांच्याकडे येते, तेव्हा पती पत्नी दोघेही विचारू लागतात की आमचे मूल कसे आहे. पती पत्नीचा हा संवाद ऐकल्यानंतर नर्स दिनकरच्या पत्नीला म्हणू लागते, ताई, तुम्हाला झालेला मुलगा खूप सुंदर आहे, पण एका गोष्टीची कमतरता आहे. हे ऐकून मुलाची आई काळजीत पडते. नर्स दिनकर आणि सुमतीला म्हणते, ताई, तुमचा मुलगा सुंदर आणि निरोगी आहे, फक्त त्याच्यात एक कमतरता आहे, ती म्हणजे की त्याचा एक डोळा नाही आहे. तुमचा मुलगा एका डोळ्याने अपंग आहे, हीच एक कमतरता आहे, बाकी सर्व काही ठीक आहे. जेव्हा सुमतीला हे कळते की तिच्या मुलाला एक डोळा नाही आहे, तेव्हा ती रडू लागते आणि मनातल्या मनात म्हणते की देव आमची का परीक्षा घेत आहे, आणि मुलाला मिठी मारते. शेवटी सुमती स्वतःला सावरते आणि म्हणते की काही फरक पडत नाही, जर माझ्या मुलाला एक डोळा नसला तर काय झाले, त्याचा एक डोळा तर ठीक आहे ना. काहीही असो, तो माझ्या हृदयाचा तुकडा आहे. माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे माझा मुलगा आहे.
मित्रांनो, आईसाठी सर्व मुले समान असतात, मग ती कुरूप असो किंवा सुंदर असो. आई कधीही तिच्या मुलांचे शरीर पाहत नाही, कारण ती त्यांच्या आत्म्याशी जोडलेली असते. त्या बाळाकडे पाहून आई म्हणते की माझे बाळ किती सुंदर आहे. त्या आईचे हे शब्द ऐकून नर्सच्याही डोळ्यात पाणी येते. सुमती म्हणू लागते, माझ्या मुलाच्या बाबतीत हे बरोबर झाले नाही. आज त्याचे दोन्ही डोळे शाबूत असते तर बरे झाले असते, पण तरीही मी ही गोष्ट स्वीकारायला तयार आहे. शेवटी तो माझा मुलगा आहे आणि माझा मुलगा खूप सुंदर दिसतोय. आईचे हे शब्द ऐकून नर्स म्हणते, ताई, जर तुम्हाला तुमच्या मुलाला दोन्ही डोळे हवे असतील तर एक उपाय तुम्ही करू शकता. नर्सचे म्हणणे ऐकून सुमती म्हणू लागते, नर्स मॅडम, हे कसे शक्य आहे? आता नर्स तिला सांगते की हे शक्य आहे, पण त्यासाठी तुमच्या दोघांपैकी कोणाला तरी तुमचा एक डोळा तुमच्या मुलाला दान करावा लागेल. यामुळे तुमच्या मुलाचे दोन्ही डोळे बरे होतील. जेव्हा दिनकर नर्सचे हे शब्द ऐकतो तेव्हा तो म्हणू लागतो, ठीक आहे नर्स मॅडम, आमच्या मुलाचा एक डोळा तर ठीक आहे ना? तो एका डोळ्याने सुद्धा हे जग पाहू शकतो. त्याला दुसरा डोळा लावण्याची गरज नाही. आमचा मुलगा जसा आहे तसा तो ठीक आहे, कारण मी माझे डोळे दान करू शकत नाही, कारण माझे घर माझ्या कष्टावर चालते. जेव्हा मला एक डोळाच राहणार नाही तेव्हा मी माझ्या कुटुंबाची काळजी कशी घेऊ शकेन? मी एक पिता आहे आणि माझ्या पत्नी आणि मुलांचे संगोपन करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आता माझ्या मुलाच्या बाबतीत एका डोळ्याची चिंता आहे, परंतु हे सर्व देवाने दिलेले दान आहे. त्याने आमचा मुलगा ज्या स्वरूपात पाठवला आहे त्या स्वरूपात तो ठीक आहे. दिनकरने स्पष्टपणे नकार दिला, पण आई ही शेवटी आईच असते. सुमतीने नर्सला सांगितले की जर हे शक्य असेल तर मी माझा एक डोळा माझ्या मुलाला देऊ इच्छिते. मी तर घरीच राहते, पण माझ्या मुलाला त्याचे संपूर्ण आयुष्य घालवायचे आहे. मी ठरवले आहे नर्स मॅडम, मला माझा एक डोळा माझ्या मुलाला द्यायचा आहे. जेव्हा दिनकर आपल्या पत्नीला सांगतो की तू असे करू नकोस, तेव्हा सुमती म्हणते की मला एका डोळ्याने आंधळे होण्यास काहीच हरकत नाही, पण मला माझ्या मुलाला दोन्ही डोळे असलेले पाहायचे आहे. माझ्या मुलाला दोन्ही डोळे असतील तर तो किती सुंदर दिसेल आणि त्याला त्याचे दोन्ही डोळे असतील तर त्याला त्याच्या भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे मी ठरविले आहे की मला माझ्या मुलाला एक डोळा दान करायचा आहे. अशा प्रकारे आईच्या विनंतीनुसार डॉक्टर आईचा एक डोळा काढून तिच्या मुलाला प्रत्यारोपित करतात. अशा प्रकारे सुमतीच्या मुलाचे दोन्ही डोळे बरे होतात.
आणि आई आपल्या मुलाला एक डोळा दिल्यानंतर स्वतः मात्र एका डोळ्याने आंधळी होते. दोघांनीही काही दिवस रुग्णालयात राहावे लागते. आई आणि मुलगा दोघेही निरोगी झाल्यावर त्यांना रुग्णालयातून सोडण्यात येते. अशा प्रकारे दिनकर आपल्या पत्नी आणि मुलासह घरी परत येतो आणि पती पत्नी दोघेही मिळून आपल्या मुलाला आनंदाने वाढवू लागतात. मुलाचे नाव सुदीप ठेवतात. अशा प्रकारे मुलांचे संगोपन करता करता त्यांचा मुलगा सुदीप 5 वर्षांचा होतो. एके दिवशी दिनकर नेहमीप्रमाणे रोजच्या कामावर गेला. सायंकाळी घरी येताना सुदीपच्या वडिलांचा रस्ता ओलांडत असताना अपघातात मृत्यू होतो. जेव्हा सुमतीला तिच्या पतीच्या मृत्यूची बातमी मिळते तेव्हा ती बिचारी मोठ्याने रडू लागते. ती विचार करू लागते की मला 5 वर्षांचा मुलगा आहे आणि घरात फक्त एकच कमावता सदस्य होता आणि तोही मला सोडून गेला. आता मी या मुलाला कसे वाढवू असा विचार करून ती मोठ्याने रडू लागते. तिचे रडणे ऐकून शेजारचे लोक येऊन असहाय्य आईला सांत्वन देतात आणि सुदीपच्या वडिलांचे अंतिम संस्कार केले जातात. अशा प्रकारे असहाय्य आई सुमती तिच्या 5 वर्षांच्या मुलासोबत राहू लागते. मूल व्हावे या इच्छेने घरातील सर्व बचत आधीच सुमतीच्या उपचारांवर खर्च झाली होती आणि जे काही थोडेफार शिल्लक रक्कम होती ती ती त्यांच्या अंत्यसंस्कारावर खर्च करण्यात आली. मित्रांनो, काही दिवस सुमती आणि तिचा मुलगा सुदीप यांनी कसेतरी दिवस काढले, पण त्यांच्याकडील सर्व जमा रक्कम संपत आली होती. आता सुमतीला बाहेर काम केल्याशिवाय पर्याय उरला नव्हता. ती जास्त शिकलेली नव्हती, त्यामुळे तिला लोकांच्या घरची कामे करावी लागली आणि घरातील खर्च भागवून मुलाच्या शिक्षणासाठी देखील लोकांच्या घरी जास्तीचे काम करू लागली. अशा प्रकारे सुमती तिच्या मुलाला कोणताही त्रास होऊ द्यायचा नाही. एके दिवशी सुमती तिच्या मुलाला शाळेत दाखल करण्यासाठी घेऊन जाते. ती आपल्या मुलाला ज्या शाळेत प्रवेश देण्यासाठी जाते ती त्या शहरातील एक प्रसिद्ध शाळा होती, जिथे श्रीमंत लोकांची मुले शिकत होती. जेव्हा त्या शाळेतील वरिष्ठ शिक्षक सुदीपच्या आईला फाटलेल्या आणि जुन्या कपड्यांमध्ये पाहतात तेव्हा त्यांना वाटू लागते की मूल इतके सुंदर आहे, पण कपड्यांवरून आई भिकारी दिसते. या गरीब महिलेकडे या मुलाची पुस्तके खरेदी करण्यासाठी आणि इतके महागडे शुल्क भरण्यासाठी पैसे कुठून येतील? म्हणून तेथील वरिष्ठ शिक्षक तिला सांगतात की ताई, आमच्या शाळेची फी थोडी जास्त आहे. आमच्या शाळेत श्रीमंत लोकांची मुले शिकतात, म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला एखाद्या सरकारी शाळेत प्रवेश दिला तर बरे होईल. शिक्षकाचे हे शब्द ऐकून सुमती म्हणू लागते की साहेब, तुम्ही पैशाची काळजी करू नका. तुमच्या शाळेची फी कितीही असली तरी मी ते वेळेवर भरेन. सुदीप माझा एकुलता एक मुलगा आहे आणि मला माझ्या मुलाने शिकून एक मोठा डॉक्टर व्हावे असे वाटते, म्हणूनच मी त्याला तुमच्या शाळेत आणले आहे. जेव्हा वरिष्ठ शिक्षकांनी हे शब्द ऐकले तेव्हा ते खूप प्रभावित होतात.
आणि आईला म्हणतात, ठीक आहे ताई, आम्ही तुमच्या मुलाला आमच्या शाळेत प्रवेश देऊ. अशा प्रकारे सुदीपला त्या मोठ्या शाळेत प्रवेश मिळतो आणि तो दररोज शाळेत जाऊ लागतो. सुदीपची आई 2-4 घरात झाडू आणि पुसण्याचे काम करून उदरनिर्वाह करत होती. पण आता सुदीपच्या शाळेचा खर्च वाढल्यामुळे आता तिने मुलाच्या शिक्षणासाठी 10 घरात काम करायला सुरुवात केली. अशा प्रकारे सुमती आपल्या मुलाला खूप जिद्दीने शिकवू लागते. जेव्हा सुदीप 5वीमध्ये प्रवेश करतो तेव्हा तो किमान 10 वर्षांचा होतो. एके दिवशी शाळेतील सर्व मुले एकत्र जेवत असताना सुदीपची चेष्टा करायला लागतात की हा एका डोळ्याच्या आईचा मुलगा आहे, त्याची आई एका डोळ्याने आंधळी आहे. जेव्हा सुदीप त्याच्या वर्गमित्रांकडून या गोष्टी ऐकतो तेव्हा त्याला खूप राग येतो आणि त्याला खूप वाईट वाटते. नेहमीप्रमाणे सुदीपची शाळा सुटली की त्याची आई त्याला घ्यायला येते. जेव्हा सुमती मुलाला शाळेतून घ्यायला आली तेव्हा सुदीप त्याच्या आईला म्हणाला, आई, उद्यापासून मला शाळेत सोडायला येऊ नकोस आणि मला घ्यायलाही येऊ नकोस. जेव्हा आई विचारते, बेटा काय झाले, तू असे का बोलत आहेस? तेव्हा सुदीप म्हणतो, आई, तू एका डोळ्याने आंधळी आहेस आणि जेव्हा तू माझ्यासोबत शाळेत येतेस तेव्हा काही मुले माझी चेष्टा करतात आणि मला ते आवडत नाही. जेव्हा आई सुदीपच्या तोंडून हे बोलणे ऐकते तेव्हा तिला खूप वाईट वाटते, पण तिच्या मुलाचे हे शब्द ऐकल्यानंतर ती गप्प राहते आणि तिच्या मुलाचे शब्द सहन करते. यावर आई म्हणते, ठीक आहे बेटा, जर तुला हवे असेल तर मी तुझ्या शाळेत येणार नाही, पण सुदीप बेटा, तू एकटा शाळेत कसा येशील? आईचे हे शब्द ऐकून सुदीप म्हणतो, आई, आता मी मोठा झालो आहे आणि मी एकटा शाळेत जाऊ शकतो, म्हणून तुला माझ्यासोबत शाळेत येण्याची गरज नाही. मुलाचे हे शब्द ऐकून आई म्हणते, ठीक आहे बेटा, आतापासून मी तुझ्यासोबत तुझ्या शाळेत येणार नाही, पण बेटा, तू काळजीपूर्वक शाळेत येत जा आणि घरी सुद्धा नीट येत जा, कारण तुझे बाबा घरी येत असताना रस्त्यावर अपघातात वारले, त्यामुळे मला विचार करून भीती वाटते. आईचे हे शब्द ऐकून सुदीप म्हणतो, आई काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही, मी एकटाच जाईन आणि येईन. त्या दिवसापासून सुदीप एकटाच शाळेत जाऊ लागतो आणि घरी येऊ लागतो. मित्रांनो, सुदीप आता मोठा होऊ लागला तसतसा त्याचा खर्चही वाढत गेला. सुदीपचा खर्च आणि शिक्षणाचा खर्च वाढला तसा आईवरील कामाचा भारही वाढला. हळूहळू वेळ निघून जातो आणि अशा प्रकारे सुदीप त्याचे शालेय शिक्षण पूर्ण करतो आणि त्याच्या संपूर्ण वर्गात तो सर्वोत्तम गुण मिळवतो. यानंतर तो पुढील शिक्षणासाठी शहरात जातो. शहरात गेल्यावर त्याचे इतर खर्चही वाढले, पण आईने कधीही काहीच तक्रार केली नाही.
ती तिचे घरकाम वाढवत होती आणि त्याचा सर्व खर्च पूर्ण करत होती. तिने खूप कष्ट करत होती, कारण तिला वाटत होते की एके दिवशी जेव्हा तिचा मुलगा शिकून एक मोठा डॉक्टर होईल. आज जर माझा मुलगा सुदीप माझ्या मेहनतीमुळे डॉक्टर झाला तर मीही माझ्या मुलासोबत आनंदाने राहीन आणि आमची सर्व गरिबी दुःख दूर होतील, असा विचार करून सुमती खूप कष्ट करायची. पण ती तिच्या मुलाला कधीही त्रास होऊ देत नाही. मित्रांनो, असेच काही दिवस गेले. तेव्हा एके दिवशी त्या सुमतीला एक पत्र मिळते. त्यात असे लिहिले होते की आई, आता मी शहरात मोठा डॉक्टर झालो आहे, आता तुला माझ्यासाठी पैसे पाठवण्याची आवश्यकता नाही. जेव्हा सुमतीला माझा मुलगा डॉक्टर झाल्याचे हे पत्र मिळते तेव्हा ती खूप आनंदी होते आणि तिला असे वाटते की तिच्या पतीच्या निधनानंतर माझा मुलगा हाच आता माझा एकमेव आधार आहे आणि माझा मुलगा डॉक्टर व्हावा ही माझी इच्छा देखील पूर्ण झाली आहे. पण सुदीपने आईला एक पत्र लिहून कळवले होते की तो डॉक्टर झाला आहे, पण तो अजूनही आईला भेटायला गावात आला नव्हता. सुमती आता थोडी थकली होती. जेव्हा सुमतीला हे पत्र मिळते तेव्हा ती संपूर्ण गावात मिठाई वाटते आणि अभिमानाने सर्वांना सांगते की तिचा मुलगा आता डॉक्टर झाला आहे. आणि अशा प्रकारे सुमती आपल्या मुलाच्या गावात येण्याची वाट पाहू लागते. सुमती विचार करू लागते की माझा मुलगा सुदीप शहरात जाऊन बराच काळ झाला आहे, आता तो डॉक्टर सुद्धा झाला आहे, तो मला एक दिवस भेटायला नक्कीच गावात येईल, तेव्हा मी त्याच्या आवडीचे जेवण बनवेन. आता सुमती दररोज वाट पाहते की आज ना उद्या माझा मुलगा सुदीप नक्की येईल. जेव्हा जेव्हा कोणाची गाडी घरासमोरून जात असे तेव्हा तिला वाटायचे की तिचा मुलगा सुदीप आलाच असेल. अशा प्रकारे बरेच दिवस गेले. सुमतीला रात्री झोप येत नव्हती. ती विचार करू लागली की माझा मुलगा मला घ्यायला का आला नाही, तो मला त्याच्यासोबत कधी घेऊन जाईल. आता माझ्या आयुष्यात दुसऱ्यांच्या घरात काम करण्याचे दिवस येणार नाही. आता माझे दिवस दुखाचे दिवस संपले. सुमती दिवसभर तिच्या मुलाबद्दल स्वप्न पाहत असे. अशा प्रकारे सुमती आपल्या मुलाची वाट पाहत असताना एक वर्ष निघून जाते, परंतु सुदीप वर्षातून एक दिवसही आईकडे येत नाही. मग एके दिवशी आईला तिच्या मुलाकडून दुसरे पत्र मिळते. त्या पत्रात असे लिहिले होते की आई, माझे एका मुलीवर प्रेम आहे आणि मी तिच्याशी लग्न केले आहे. ती एका खूप श्रीमंत कुटुंबातील आहे. मी ज्या मुलीशी लग्न केले आहे ती एक खूप मोठी डॉक्टर आहे. ती एका प्रसिद्ध व्यक्तीची मुलगी आहे. जेव्हा आई सुदीपचे पत्र वाचते तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तिला खूप वाईट वाटते, कारण सुमती विचार करत होती की आता माझा मुलगा डॉक्टर झाला आहे, माझ्या मुलासाठी चांगले लग्नाचे प्रस्ताव येतील, मी माझ्या सुदीप लग्न माझ्या पसंतीच्या मुलीशी करेन. पण ते पत्र वाचल्यानंतर सुमतीची सर्व स्वप्ने भंग पावतात.
ती विचार करते की देवा, मी काय पाप केले, मी अशी कोणती चूक केली की मला एवढी मोठी शिक्षा मिळत आहे. माझ्या मुलाने मला त्याच्या लग्नाला देखील बोलावलेही नाही. मी माझ्या मुलाला शिकवले, त्याला कष्ट करून वाढवले. हा दिवस मला बघायला मिळेल असा मी कधी विचारही केला नव्हता. हाच विचार करून सुमती रात्रभर रडत राहिली. एवढे सगळे झाल्यानंतरही आई आपल्या मुलाला आशीर्वाद देत राहिली आणि रडत रडत झोपी गेली. तरीही सुमतीच्या तोंडून तिच्या मुलासाठी फक्त आशीर्वादच बाहेर पडतात. ती म्हणते, काही फरक पडत नाही बेटा, तू मला न सांगता लग्न केलेस, पण माझे आशीर्वाद तुझ्यासोबत कायम आहे. ती विचार करते, माझ्या मुलाचे लग्न झाले आहे आणि त्याची बायकोही आली आहे. कदाचित माझा सुदीप आणि सूनबाई दोघेही मला भेटण्यासाठी माझ्या घरी एकत्र येतील. मी दोघांनाही आशीर्वाद देईन. असा विचार करून सुमती तिच्या मुलाची आणि सुनेची वाट पाहू लागते. अशा प्रकारे सुमती मुलाची आणि सुनेची वाट पाहत असताना एक वर्ष निघून जाते, परंतु एक वर्षानंतरही मुलगा किंवा सून आईला भेटायला येत नाही. मग काही दिवसांनी आईला तिसरे पत्र मिळते, ज्यामध्ये लिहिले होते की आई, आता तू आजी झाली आहेस. देवाच्या कृपेने आमच्या घरी एका मुलाचा जन्म झाला आहे. जेव्हा ही बातमी सुमतीपर्यंत पोहोचते तेव्हा तिचा संयम सुटतो, तिची सहनशीलता कमी होते. मग ती काही वेळ विचारात हरवून जाते आणि विचार करते, ठीक आहे, काही फरक पडत नाही, खूप चांगली गोष्ट आहे. आता मी माझ्या नातवाला भेटेन, मी माझ्या नातवाला हातात घेईन, माझ्या मांडीवर मी त्याला खेळवेन, त्याला घास भरवेल. कदाचित आता तरी माझा मुलगा, माझी सून नातवासोबत नक्कीच माझ्याकडे येतील. हा सगळा विचार करून सुमतीला काळजी वाटू लागते. जेव्हा आई 2 वर्षे वाट पाहत राहते आणि तिला भेटायला कोणीही येत नाही, तेव्हा सुमतीचा संयम तुटू लागतो, ती अस्वस्थ होते. आणि त्या अस्वस्थतेत सुमती ठरवते की काहीही झाले तरी मी माझ्या नातवाला भेटायला नक्कीच जाईन. हा निर्णय घेतल्यानंतर सुमती तिच्या मुलाला आणि सुनेला भेटण्यासाठी शहरात जाते. अशा प्रकारे सुमती पत्ता विचारत विचारत तिचा मुलगा सुदीप जिथे राहत होता त्या शहरात पोहोचते. तिथे पोहोचल्यावर सुमती एका रिक्षाचालकाला तिच्या मुलाचे पत्र दाखवते आणि म्हणते, बेटा, मला या ठिकाणी जायचे आहे. रिक्षाचालक दिलेल्या पत्त्यावर सुमतीला घेऊन मोठ्या डॉक्टरच्या बंगल्यावर पोहोचला आणि म्हणाला, आई, तुम्ही मला दाखवलेल्या पत्त्यावर पोहोचला. डॉक्टर साहेब समोरच्या या बंगल्यात राहतात. जेव्हा सुमती डॉक्टरांचा बंगला पाहते तेव्हा हे पाहून तिला खूप आनंद होतो की माझा मुलगा किती सुंदर घरात राहतो. सुमतीने तिच्या नातवासाठी खेळणी, सुनेसाठी साडी आणि बॅगेत काही मिठाई आणली होती. सुमती बॅग घेऊन बंगल्यात जाऊ लागते, पण गेटजवळ उभ्या असलेल्या शिपायाचे तिच्याकडे लक्ष जाते.
शिपायाला दिसते की फाटलेले कपडे घातलेली, एका डोळ्याने आंधळी असलेली एक काळी वृद्ध महिला बंगल्यात प्रवेश करणार आहे. जेव्हा शिपाई त्या बाईला पाहतो तेव्हा तो म्हणतो, तुला कोणाला भेटायचे आहे बाई, आणि तू अशा प्रकारे आत कुठे जात आहेस? जेव्हा सुमती शिपायाचे शब्द ऐकते तेव्हा ती तिथे लगेच थांबते आणि शिपायाला म्हणते की माझा मुलगा सुदीप इथे राहतो, मी माझ्या मुलाला भेटायला आले आहे. शिपाई सुमतीला खडसावतो आणि म्हणतो, म्हातारी, तू अशा प्रकारे आत कुठे जात आहेस? जेव्हा आई शिपायाचे शब्द ऐकते तेव्हा ती लगेच थांबते आणि शिपायाला म्हणते, माझा मुलगा इथे राहतो, मी माझ्या मुलाला भेटायला आले आहे. शिपाई म्हणतो, म्हातारी बाई, तू कधी तुझा चेहरा पाहिला आहेस का? तुला माहिती आहे का की हा बंगला कोणाचा आहे? हा एका मोठ्या डॉक्टर साहेबांचा बंगला आहे. मग सुमती म्हणू लागते, हो मला माहिती आहे, हा डॉक्टर साहेबांचा बंगला आहे आणि तुमचे डॉक्टर साहेब तो माझा मुलगा सुदीप आहे. यावर तो शिपाई हसायला लागतो आणि म्हणतो, म्हातारी, तू गावातील एक बाई आहेस, तुझे कपडे आणि तुझा चेहरा बघ. डॉक्टर साहेब तुझा मुलगा कसा असू शकतात? जवळ उभा असलेला दुसरा शिपाई हे ऐकतो तेव्हा तोही तिच्यावर हसतो. तेव्हा तो शिपाई सुमतीला विचारू लागतो, आई, तुमच्याकडे असा काही पुरावा आहे का की तू या बंगल्यातील डॉक्टरची आई आहेस? तेव्हा सुमतीकडे मुलाने लिहिलेले पत्र त्या शिपाईला दाखवते. तेव्हा शिपाई सुमतीची माफी मागतो. ती त्याला माफ करते आणि म्हणते की मला सांग, माझा मुलगा आणि सून कुठे आहे? मग तो शिपाई दुरून बोट दाखवतो आणि म्हणतो, तुम्हाला जी वरच्या मजल्यावर दिसणारी खोली आहे ती तुमच्या मुलाची आहे आणि ते सध्या घरीच आहे. आता ती सुमती तिचे सामान खाली ठेवते आणि म्हणते, मी माझे सामान नंतर घेईन, आधी मला माझ्या नातवाला भेटू दे, माझ्या सुनेला भेटू दे. सुमती तिच्या नातवाला पाहण्यासाठी घराच्या आतल्या पायऱ्या चढते. आई घरात येताच तिला दिसते की घराच्या अंगणात एक पाळणा ठेवलेला आहे आणि तिचा नातू त्या पाळण्यात खेळत आहे. सुमती तिच्या नातवाला पाहताच धावत जाऊन त्याला पाळण्यावरून उचलते आणि ती तिच्या नातवाला छातीशी धरून मिठी मारू लागते. जेव्हा सुमती तिच्या नातवाला मिठी मारू लागते तेव्हा ते मूल मोठ्याने रडू लागते. जेव्हा सून मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकते तेव्हा ती स्वयंपाकघरातून बाहेर येते आणि भिकारी सारख्या दिसणाऱ्या एका वृद्ध महिलेच्या हातात तिचे मूल पाहते तेव्हा ती ओरडू लागते. ती तिच्या पतीला हाक मारते की एक म्हातारी बाई आपले मूल चोरायला आली आहे. पत्नीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून सुदीप खाली येतो. नवरा खाली येताच सून तिच्या मुलाला सुमतीकडून हिसकावून घेते आणि सुदीपला म्हणते, तू कसला शिपाई ठेवला आहेस? आपल्या घरात कोणीही कसे येऊ शकते? सुमती म्हणते, सूनबाई, मी चोर नाही, मी तुझी सासू आहे आणि तुझ्यासोबत जो उभा आहे तो माझा मुलगा आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी चोर नाही आहे.
जेव्हा सून सुमतीचे हे शब्द ऐकते तेव्हा ती तिच्या पतीला म्हणते की ही म्हातारी बाई काय म्हणत आहे? हे खरे आहे का? ही भिकारी दिसणारी बाई खरोखर तुमची आई आहे का? तुम्ही इतक्या गरीब कुटुंबात जन्माला आला आहात का? आणि तुला आई आहे हे तू मला कधीच सांगितलेही नाहीस. जेव्हा सुदीप त्याच्या पत्नीचे हे शब्द ऐकतो तेव्हा तो म्हणू लागतो, ही म्हातारी माझी आई होऊच शकत नाही. आई सुमती समजून जाते की माझ्या मुलाने एका श्रीमंत कुटुंबातील मुलीशी लग्न केले आहे. माझा मुलगा एका उच्च पदावर पोहोचला आहे आणि म्हणूनच तो मला ओळखण्यास नकार देत आहे. सुमतीने मुलगा आणि सुने समोर स्वतःला कसेतरी सावरले आणि म्हणाली, बेटा ठीक आहे, कदाचित मी चुकून इथे आली असेल. मला असे वाटले की हे माझ्याच मुलाचे घर आहे आणि मला वाटले की तू माझा मुलगा आहेस. मला माफ करा, कारण माझाही तुझ्यासारखाच मुलगा आहे ज्याला मी खूप कष्ट करून डॉक्टर बनवले आहे, जो माझा म्हातारपणातील आधार होता. पण आता मला खात्री झाली आहे की तू माझा मुलगा नाहीस. माझ्याकडून फार मोठी चूक झाली, मला माफ करा. असे म्हणत सुमती रडत रडत घराच्या पायऱ्या उतरू लागते आणि विचार करू लागते की माझ्या म्हातारपणात माझा एक आधार होता आणि तोही आज माझ्यापासून दूर गेला आहे. आता मी कोणाच्या आधारावर जगणार? मला एक आशा होती आणि आता ती देखील तुटली आहे. ज्याला मी जीवनाचा आनंद मानत होते, ज्याला मी जगण्याचा माझा हक्क मानत होते, तेच माझ्यापासून इतके लांब गेले आहे की मी त्यांच्यापर्यंत आता कधीच पोहोचू शकत नाही. हे मला कळून चुकले आहे. अशा प्रकारे सुमती जड पावलांनी खाली उतरू लागते. आता ती विचार करते, जेव्हा माझ्याच मुलाने माझ्याकडे पाठ फिरवली आहे तेव्हा मी आता जगून काय करू? आता माझा मुलगा नाही तर मी कोणासाठी जगू? मला फक्त आता पुढे अंधार दिसत आहे. अशा प्रकारे सुमती सुदीपच्या घरातून बाहेर पडते आणि बंगल्याच्या बाहेर असलेल्या शिपायाच्या खोलीत पोहोचते. ती एका शिपायाला बोलावते आणि म्हणते, बेटा, मला एक पत्र लिहायचे आहे, तू माझ्यासाठी हे करू शकतोस का? शिपायाने विचारले, हो आई, पत्रात काय लिहायचे आहे ते सांगा. अशा प्रकारे सुमती बोलत राहते आणि शिपाई तिने सांगितल्याप्रमाणे लिहित राहतो. पत्र पूर्ण झाल्यावर सुमती शिपायाला म्हणते की बेटा, मला खूप तहान लागली आहे, तू मला या घरातून थोडे पाणी आणू शकतोस का? सुमतीच्या विनंतीवरून शिपाई तिच्यासाठी पाणी आणायला जातो आणि इथे सुमती त्या शिपाईच्या खोलीत पंख्याला साडी लटकवून आत्महत्या करते. जेव्हा शिपाई पाणी घेऊन परत येतो तेव्हा खोलीची अवस्था पाहून तो थक्क होतो. शिपायाने पाहिले की ती म्हातारी आई फाशीवर लटकत होती. आता तो लगेच बंगल्यात जातो आणि डॉक्टरांना ही बातमी देतो. ही बातमी ऐकून पती पत्नी धावत खोलीत येतात.
जेव्हा सुदीप त्याच्या आईला या अवस्थेत पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा सुदीप जमिनीवर डोके धरून बसतो. तो विचार करू लागतो की मला माहीत नव्हते की माझ्या आईला माझ्या बोलण्याने इतके वाईट वाटेल आणि ती असे काही करेल. मी माझ्या पत्नीला खोटा अभिमान दाखवण्यासाठी माझ्या आईला ओळखण्यास नकार देत होतो. म्हणूनच मी म्हणत होतो की मला आई नाही. मला भीती होती की माझ्या बायकोला माझी वास्तविकता कळल्यानंतर ती मला सोडून जाईल. म्हणूनच मी म्हणालो की मला आई नाही. पण आई, आज तू माझे खोटे बोलणे खरे ठरवलेस. आई, तू एकदा तुझ्या मुलाच्या असहायतेचा विचार करायला हवा होता. जेव्हा त्या मुलाची पत्नी फासावर लटकलेल्या सुमतीच्या हातात तिला तो कागद दिसतो आणि ती सुमतीच्या हातातून कागदाचा तुकडा घेते आणि वाचू लागते. वाचताना तिचे डोळे अश्रूंनी भरून येतात. त्या पत्रात लिहिले होते, बेटा, माझे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. जाण्यापूर्वी मला तुम्हाला काही सांगायचे आहे बेटा, मी दिसायला चांगली नाहीये आणि त्यामागील एक कारण तू आहेस. सुदीप, जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा तुला एक डोळा नव्हता. मी माझा एक डोळा तुला देऊन तुला सुंदर बनवले, कारण की तुझ्या आयुष्यात, तुझ्या पुढील भविष्यात तुला कोणतीही अडचण येऊ नये. पण मला त्याबद्दलही पश्चाताप नाही. तू सुंदर आहेस, मला त्याचा आनंद आहे. मला तुला भेटायचे होते, माझ्या नातवाला भेटायचे होते, माझ्या सुनेला भेटायचे होते. म्हणूनच मी तुझ्या शहरात आले, कारण तू कधीच गावात येऊन माझी चौकशी केली नाहीस. लोकांची घरकामे करून दिवसरात्र मेहनत करून तुला कशाचीच कमी पडू दिली नाही. तुला शिक्षण देण्यासाठी आणि तुझा खर्च भागवण्यासाठी मी कधीच स्वतःकडे लक्ष दिले नाही. कायम तुझा विचार करत राहिले. तुला एक सुंदर रूप दिले आणि मी स्वतः कुरूप झाले. आणि आता तुलाच हा कुरूप चेहरा आवडत नाही, कारण मी एका डोळ्यांनी आंधळी झाले आहे आणि दुसरे म्हणजे माझा रंग काळा आहे. आज तू ज्या स्थितीत आहेस तिथे आणण्यासाठी मी दिवसरात्र मेहनत केली. तू माझी कधीही विचारपूस केली नाही. मला तुला, तुझ्या पत्नीला, तुझ्या मुलाला पाहायचे होते, म्हणून मी तुझ्याकडे भेटीसाठी आले होते. एकदा तुम्हा सर्वांना पाहायचे होते. पण जेव्हा मी स्वतः तुला भेटायला आले तेव्हा तू मला ओळखण्यास नकार दिलास. म्हणूनच मला असे वाटले की आता या जगात माझे असे कोणीच नाही. आता माझ्या जगण्याचा उद्देश संपला आहे. जेव्हा माझ्या आयुष्यातच कोणी नसेल तेव्हा माझ्या जगण्याचा काय उपयोग आहे? बेटा, जाण्यापूर्वी मी देवाला प्रार्थना करते की तू नेहमी आनंदी राहा, तुझी मुले आनंदी राहोत.
जेव्हा सुमितची बायको हे पत्र वाचते आणि तिच्या पतीला सांगते, तेव्हा त्या मुलाचे डोके शर्मेने खाली झुकते. तो स्वतःचा तिरस्कार करू लागतो की ज्या आईने माझे जीवन घडवण्यासाठी सर्वस्व अर्पण केले, तीच आई आज माझ्या दारात मला भेटायला आली, तेव्हा मी तिला एक ग्लास पाणीही दिले नाही, उलट तिला ओळखण्यास नकार दिला. अशा प्रकारे पती पत्नी दोघेही त्यांच्या चुकीबद्दल मृत आईची माफी मागतात. पण आता काय करता येईल? ती आई त्यांची माफी ऐकायला तिथे नव्हती. ती त्यांच्यापासून खूप दूर निघून गेली होती, जिथून कोणीही परत येत नाही. आता डॉक्टर साहेबांच्या आयुष्यात फक्त पश्चाताप उरला होता. मित्रांनो, हे किती सुंदर जग आहे. काही लोकांच्या आयुष्यात आई नसते, म्हणून ते आयुष्यभर आईची आस धरतात. आणि जर एखाद्याच्या आयुष्यात आई असेल तर त्या आईची मुले तिचा आदर करत नाहीत. मूल हे पालकांचा आधार आणि म्हातारपणात त्यांचा आधार असते. आई वडील आपल्या मुलांचे भविष्य घडविण्यासाठी आणि त्यांना यशस्वी करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित करतात. आणि जेव्हा तीच मुले संपत्ती आणि पदाच्या नशेत त्यांच्या पालकांचा अपमान करतात, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटते. मित्रांनो, मुलाला जन्म देताना स्त्री तिचे सौंदर्य गमावते, पण जेव्हा एखादा मुलगा मोठा होतो आणि लग्न करतो, तेव्हा तो पत्नीच्या सौंदर्यात त्याचे पालक विसरतो. जर एखादी व्यक्ती आपल्या आईवडिलांना विसरते कारण त्याला वाटते की त्यांच्या म्हातारपणाला पाहून तुमच्या मित्रांमध्ये तुमचा आदर कमी होईल, तर ही त्यांची सर्वात मोठी चूक आहे. पण मित्रांनो, एकदा तुम्ही वयाच्या त्या टप्प्यावर पोहोचलात की तुम्ही आणि तुमचे मित्रही त्याच परिस्थितीत असाल. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.